पुणे पत्रकार श्रमिक संघाच्या वतीने सर्व पुणे शहरातील आमदारांना आपण या ठिकाणी एकत्रित बोलवलं आणि आपण एक चर्चा ठेवलेली होती, परंतु चर्चेला तर सुरुवात कुठे झालेली मला दिसली नाही. परंतु प्रत्येकजण आमदार त्याचं मनोगत व्यक्त करत होता. जणू काही प्रत्येक आमदाराच्या जे काही मनामध्ये होते तो बोलत होता. प्रश्न एकच, उत्तर तुम्हीच द्यायचे असतात. कारण मी या ठिकाणी पाहत होतो जे पत्रकारांना संपूर्ण मतदारसंघाची इत्थंभूत माहिती आहे, किती प्रश्न कोणत्या मतदारसंघामध्ये आहेत भावे साहेब, हे तुमच्या सर्व पत्रकारांना माहिती आहे. परंतु आम्हीच तुम्हाला सांगतोय की रिंग रोडचं लक्ष द्यायला पाहिजे, पाणी आम्हाला कमी मिळतंय त्याच्यामध्ये लक्ष दिलं पाहिजे, ड्रेनेजची समस्या आहे त्याचं लक्ष दिलं पाहिजे, आरोग्याचा प्रश्न आहे लक्ष दिलं पाहिजे. मग आता आम्हाला जे निवडून दिलेलं आहे तर खरं तर याचसाठी दिलेलं आहे, त्यामुळे ही जबाबदारी सर्वस्व आमची आहे की जेणेकरून प्रत्येकाने प्रत्येकाच्या मतदारसंघामध्ये खरं तर चांगल्या प्रकारे विकास कामं केली पाहिजे. आपण पाहतो की पुणे शहराचा विकास आराखडा झाला. आमचा समाविष्ट भाग 1997 साली झाली, त्याचा विकास आराखडा तयार करण्यात. आज परिस्थिती काय आहे हो त्याच्यामध्ये? आज जागेवर जर पाहिलं तर विकास आराखड्यामधले रस्ते कुठेतरी गायब झालेले आहेत. असणाऱ्या ज्या रिझर्वेशन ज्या ज्या ठिकाणी टाकलेल्या आहेत ते ताब्यात पुणे महानगरपालिका घेऊ शकत नाही, त्यामुळं त्या ठिकाणी मूळ मालकाने त्या ठिकाणी वेगळाच व्यवसाय सुरू केलेला आहे. म्हणजे एकीकडे आपण बोलतो की हे सुटलं पाहिजे, परंतु जो विकास आराखडा आपण करतो की पुणे शहरासाठी, तर त्याच्यावरच आम्ही सर्वजणांनी लक्ष देणं अत्यावश्यक आहे. मी माझ्या मतदारसंघामध्ये माझी भौगोलिक रचना पाहतो ती शहरी ग्रामीण आहे. प्रश्न मतदारसंघापुरता जर या ठिकाणी विचार केला तर माझा एक पहिला प्रश्न राहील की वाहतुकीच्या दृष्टिकोनातून मी माझ्या मतदारसंघामध्ये मेट्रो जे आता खडकवासला ते खराडी चालू आहे त्यासाठी प्रयत्न करणार आहे. पुणे महानगरपालिकेतून याला मान्यता मिळाल्यानंतर राज्य सरकारची मी राज्याचे आत्ताचे मुख्यमंत्री त्यांना त्या ठिकाणी मी सांगितलं की साहेब, आपल्याकडे पुणे महानगरपालिकेकडून मेट्रोचा प्रस्ताव आलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी मान्यता दिली पाहिजे. त्या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे, आता केंद्र सरकारकडे गेली. मी त्या ठिकाणी जाऊन त्याला त्वरित मान्यता घेऊन माझ्या मतदारसंघामध्ये मेट्रो कशी लवकरात लवकर सुरू होईल यासाठी मी प्रयत्न या 5 वर्षामध्ये मी करणार आहे.
खरं तर चांदणी चौकापासून जर तुम्ही आला तर त्या ठिकाणी सर्व्हिस रस्ते आहेत. आजची परिस्थिती वाहतुकीच्या प्रश्नावर आपण या ठिकाणी बोलत असताना सर्व्हिस रस्ते डेव्हलप होणं अत्यावश्यक आहे. मी त्या ठिकाणी MSCBच्या अधिकाऱ्यांना बोलल्याच्या नंतर कुठेतरी का होईना त्या ठिकाणी ओव्हरहेड काढण्यात आला. ते सर्व्हिस रस्ते होण्यासाठी मूळ मालक जागा ताब्यात येत नाही. तर त्या ठिकाणी मी साहेब आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस यांच्याशी चर्चा केली की साहेब, आपल्याला आता हे ताब्यात घेण्यासाठी आपल्याला क्रेडिट नोट बाजारात आणली पाहिजे की जेणेकरून आपल्याला हे रस्ते ताब्यात येतील तरच या ठिकाणी डेव्हलपमेंट होऊ शकते. त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी मान्यता दिली. मला वाटतं ती जर मान्यता त्याचा GR जर निघाला तर मला वाटतं बहुतांश या ठिकाणी रस्त्याचे प्रश्न या ठिकाणी मार्गी लागणार आहे. आम्ही बोलतो की रस्ते मोठे झाले पाहिजे, पण जोपर्यंत मूळ मालकाला पैसे जात नाही, मूळ मालक आता काय झाला की तो TDR FSI घेत नाही, तो सांगतो की आम्हाला पैसेच पाहिजेत आणि पैसे आपण 4 पटीने देतो दादा, त्या 4 पटीने देत असल्यामुळे मूळ मालक या ठिकाणी रस्त्याचा ताबा देत नाही. आजची परिस्थिती त्या ठिकाणी वाहतुकीच्या दृष्टिकोनातून हा एक महत्वाचा प्रश्न आहे. त्यासाठी आपल्याला क्रेडिट नोट हे बाजारात आणली पाहिजे आणि जर बाजारात आपण क्रेडिट नोट आणली तरच त्या ठिकाणी रस्त्याचा प्रश्न बहुतांश सुटू शकतो. त्याचप्रमाणे ती जर क्रेडिट नोट आपण रिझर्वेशन जागेसाठी जर आणली तर मला वाटतं त्या रिझर्वेशनच्या जागा सुद्धा ताब्यात मिळतील. अन्यथा फक्त हे आपल्याला जागेवरच दिसणार आहे की ना इथं क्रीडांगण होणार आहे, भविष्यकाळात होणार आहे. आता आम्हाला सुद्धा आमची 25 वर्ष होत आलेले आहे की जो भाग पुणे महानगरपालिकेमध्ये 1997 साली गेलेला आहे, आजही त्या ठिकाणी फक्त अमिटीचा भाग जर सोडला तर DP मधलं एखादं रिझर्वेशन आपण 5 ते 10% ताब्यात घेऊ शकलेलो आहे. म्हणजे आजपर्यंत 25 वर्षामध्ये आपण त्या ठिकाणचं असणारं रिझर्वेशन 75%च्या पुढे घेऊ शकत नाही. तर आता आपण 25 वर्षाचा पुढचा रोडमॅप जर तयार करायचा असेल तर आपल्याला आत्तापासून विचार केला पाहिजे. आणि पत्रकार बंधूंना माझी विनंती राहील की आम्ही आमच्या भागामध्ये, आमच्या मतदारसंघामध्ये असणाऱ्या रिझर्वेशनचं काय करत आहात याच्याबद्दल आपण प्रश्न आम्हाला विचारले पाहिजे. आम्हाला काही वाईट वाटत नाही की तुम्ही ज्यावेळेस एखादा वृत्तपत्रामध्ये येत एखादी बातमी छापून येते त्यावेळेस तुम्ही आम्हाला सावध करत असता की नाही हे होणं अत्यावश्यक आहे. कारण तुम्ही ज्या ज्या वेळेस पत्र वृत्तपत्रामध्ये छापून देता त्या त्यावेळेस आम्ही सुद्धा विचार करतो की नाही हे होणं गरजेचं आहे. पाण्याचा प्रश्न असतो, रस्त्याचा प्रश्न असतो, ड्रेनेजचा प्रश्न असतो, हे सर्व प्रश्न तुम्ही त्या ठिकाणी आम्हाला जागरूक करता. आज मतदारसंघामध्ये किती केलं तरी एक आमदार असतो, परंतु या ठिकाणी पत्रकार किती आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये आणि त्या प्रत्येक मतदारसंघाला प्रत्येक भागातील इतंभूत अशी माहिती आहे की कोणती प्रश्न या मतदारसंघात आहे. त्यामुळं खरं तर तुम्हालाच प्रश्न जास्त माहिती आहे आणि आम्ही तुम्हाला म्हटलंय की हे प्रश्न लक्ष दिलं पाहिजे, काय दिलं पाहिजे, तर खरं तिची जबाबदारी तुपे साहेब आपली आहे. यासाठी आपण सर्वांनी आपण लोकप्रतिनिधी म्हणून आपण या ठिकाणी एकत्रित सोडवलं पाहिजे. आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब आहेत. खरं तर त्यांची एक बैठक आपल्याला या ठिकाणी अत्यावश्यक, दादा तुम्ही ते बोललं पाहिजे. आपल्याला मुख्यमंत्री साहेबांची या ठिकाणी बैठक घेणं ते घेतली पाहिजे. कारण आपल्याला काय झालं होतं की 2017ला आपण 11 गावं जी समाविष्ट झालेली गावं होती 11 गावं घेतली आणि नंतर दादा आपण 23 गावं घेतली, अशी एकूण एकूण 34 गावं घेतली, त्यापैकी 2 गावं वगैरे.
हा, त्यासाठी असं.
परंतु ज्यावेळेस आपण ती अंशतः गावं पुणे महानगरपालिकेमध्ये 1997 सालामध्ये घेतलेली होती, जी राहिली होती आपण 2017ला घेतली. परंतु त्यावेळेस असं ठरलेलं होतं की टप्प्याटप्प्याने त्या ठिकाणी गावं घेतली पाहिजे. परंतु या ठिकाणी महाविकास आघाडी सरकार आलं आणि त्यांनी एकाच वेळेस सर्व गावं घेतली. आज अशी परिस्थिती झालेली आहे त्या गावांची, ना त्यांना ड्रेनेज मिळू शकत, ना त्यांना रस्ता मिळू शकत, ना कोणी पाण्याची व्यवस्था मिळू शकत. आता हे तुम्ही म्हणसाल की रडता का? हे रडण्यासारखं नाही, कारण हे प्रश्न एकाच वेळेस आणि एका 5-2 वर्षामध्ये न सुटणारे आहेत. कारण ज्यावेळेस एखादी गाव आपण पुणे महानगरपालिकेत घेतो त्याचं सुद्धा चांगल्या प्रकारे नियोजन त्या ठिकाणी होणं अत्यावश्यक होतं, ते आमच्याकडे झालेलं नाही. हे करून आपल्याला या ठिकाणी घेत असताना त्याला मोठ्या प्रकारचा निधी त्या ठिकाणी लागेल. या 34 गावाला या ठिकाणी 1000 कोटी रुपयाचा निधी दादा जवळजवळ लागेल, तेव्हा कुठेतरी या गावाचा चांगल्या प्रकारे विकास होऊ शकतो. अन्यथा ही गावं आपण घेतली खरी, परंतु या ठिकाणी राज्य सरकारने त्याला मोठ्या प्रमाणामध्ये निधी दिला पाहिजे, अशी या ठिकाणी आपण मागणी केली पाहिजे, तरच त्या गावांचा विकास होतो. आज आपण टॅक्स त्या ठिकाणी वाढवतो. मुख्यमंत्री साहेब त्यावेळेस बोलले ते बरं झालं की जोपर्यंत त्या गावांचा विकास होत नाही तोपर्यंत त्या गावाला ग्रामपंचायतीच्या दराप्रमाणे, म्हणजे आता हा काही GR नाही, परंतु महानगरपालिका तर आता आमच्या समाविष्ट भागातील गावातील टॅक्स पावती जी आहे, म्हणजे ज्याला मिळकतीचा दर आहे, मिळकत कर हा खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये वसूल करत आहेत. कालच मी वृत्तपत्रामध्ये वाचले की इतक्या प्रमाणामध्ये असणार तेवढ्या प्रमाणाची विकास कामं होतात. असे भरपूर प्रश्न आहेत, बोलण्यासारखे आहेत. तुम्ही आम्हाला जर बोलतं केलं तर आमच्याकडून इतके प्रश्नांना तुमच्यावर उत्तरं मिळतील की नाही दादा, मला सभागृह म्हणजे खरं तर हेच आपलं खरं तर आजचं सभागृह आहे.
तुपेंपेक्षा जास्त वेळ सभागृहात तुम्हाला मी देतो या.
दादा, मी काही जास्त वेळ घेणार नाही, कारण हे वृत्तपत्रकारच असे असतात.
हो, लग्नाची तीथ मोठी आहे, तुम्हालाही जायचं आहे.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.